मुरगळलेला चेहरा, ओलसर डोळे आणि थरथरते हात. शेफाली जरीवाला यांच्या निधनानंतर रुग्णालयाबाहेर त्यांचे पती पगार त्यागी दुःखात बुडालेले दिसले. शेफाली जरीवाला यांचे निधन. काटा लगा गर्ल म्हणून प्रसिद्ध असलेल्या अभिनेत्री शेफाली जरीवाला यांचे सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री अचानक निधन झाले. त्यांच्या निधनाची बातमी ऐकून सर्वांनाच मोठा धक्का बसला आहे. रात्री त्यांच्या तब्येतीची अचानक बिघाड झाल्यानंतर पती पगार त्यागी यांनी त्यांना ताबडतोब हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र तिथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. निधनानंतर पगार त्यागी रुग्णालयाबाहेर पहिल्यांदा दिसले. गाडीच्या समोरील सीटवर बसलेले पगार अत्यंत खचलेले दिसत होते. जेव्हा मीडिया त्यांना कॅप्चर करत होती, तेव्हा त्यांनी थरथरत्या हाताने आपल्या ओलसर डोळ्यांना झाकण्याचा प्रयत्न केला. शेफाली जरीवाला यांच्या अकस्मात निधनानंतर अनेक सेलिब्रिटींनी शोक व्यक्त केला आहे. अली गोनी, मिका सिंग, राजीव आदित्य, काम्या पंजाबी यासारख्या अनेक सोशल मीडियावर पोस्ट करत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. शेफाली जरीवाला या अनेक चित्रपट आणि रियालिटी शोमध्ये झळकल्या होत्या. काटा लगा या गाण्यामुळे त्यांनी खरी ओळख मिळाली आणि त्यांना काटा लगा गर्ल म्हणून प्रसिद्धी मिळाली. या त्यांच्या पती पगार त्यागीसोबत नच बलिये पाच आणि नच बलिये सातमध्ये सहभागी झाल्या होत्या. दोन हजार एकोणवीसमध्ये बिग बॉस थर्टीनमध्येही त्यांचा सहभाग घेतला गेला होता. शेफाली यांच्या मृत्यूचं नेमकं कारण अद्याप अधिकृतरित्या जाहीर झालेलं नाही. मात्र अनेक अहवालानुसार हृदयविकाराच्या झटक्यामुळे त्यांचं निधन झालं असं सांगितलं जाते. त्यांचे वय केवळ बेचाळीस वर्ष होते. अधिक माहितीसाठी चॅनलशी जोडून रहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.